इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याची ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. कोणतंही राजकारण न करता सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले तर पक्ष संघटना वाढते. इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते संघटना वाढवतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. इचलकरंजी इथं राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. इचलकरंजी इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप आणि कार्यकर्ता मेळावा पार पडला. तौफिक मुजावर आणि श्रीकांत कांबळे यांनी कार्यकर्त्यांच्या वतीनं बाजू मांडली. विविध समाजहिताची कामं करून इतर पक्षांच्या तोडीस तोड राष्ट्रवादी पक्ष उभा करण्याची ग्वाही जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली. तसंच पालकमंत्री म्हणून इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्याचीही मागणी केली. दरम्यान संघटना भक्कम करण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी नागरिकांची कामं जोमानं करावीत, त्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी संघटना भक्कमपणे तुमच्या पाठीशी राहील असं यावेळी आदिल फरास, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी स्पष्ट केलं. दरम्यान गोरगरीब सर्वसामान्यांना स्थिरता मिळण्यासाठी त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे काम नूतन पदाधिकारी, कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा व्यक्त करून इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याची ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली.
मी आज तुम्हाला वचन देतो की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इचलकरंजी शहराला शुद्ध आणि भरपूर पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, हा एक विश्वास मी या निमित्ताने तुम्हाला व्यक्त करतो. आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, आम्हाला फक्त या इचलकरंजी शहराचा विकास. आता जी संधी आम्हाला मिळाली, तिन्ही पक्षांना आपण वाटून निधी दिला आणि जवळजवळ काहीतरी 27 काय 30 कोटी हा विठ्ठलराव चोपडेंना आला. मला वाटते राहिलेल्या 3 महिन्यामध्ये आता आचारसंहिता उठल्यानंतर त्यांना एक 100 कोटी देण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि या 100 कोटीमधून चांगलं काम या विकासाचं करावं. कोणीही महायुतीचा उमेदवार तिन्ही पक्षाचे नेते मंडळी बसून ठरवतील, त्यांच्या मागे ठामपणे उभं राहायचं, त्याचा प्रचार करायचा आणि नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हे आपण शपथ घेऊन कामाला लागूया.
मला राजकारणाशी देणं घेणं नाही, तर सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील आहे. त्यामुळेच नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारासोबत राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी नूतन जिल्हा कार्यकारिणीतील 32 सदस्यांना मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. मेळाव्याला धोंडीलाल शिरगावे, सुभाष मालपाणी, अमित गाताडे, बाळासाहेब देशमुख, समीर शिरगावे, गोविंद कोरवी, माधुरी चव्हाण, राजनंदिनी नाईक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.